जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी राजे. मी आज या तरुण पिढीतल्या मुलांना काहीतरी थोडं सांगायचा प्रयत्न करणार आहे, हे नक्की ऐका. आत्ताच्या तरुण पिढीतल्या मुलांनो आत्ताच्या तरुण पिढीतल्या मुलांनो एवढे व्यसनाधीन होऊ नका, एवढे व्यसनाधीन होऊ नका. हे अनमोल वय वाया घालू नका, हे अनमोल वय वाया घालू नका. ज्या स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजा महाराजांनी या मातीसाठी, या धर्मासाठी लढले, तुम्ही आपल्या माणसांसाठी, आई वडिलांच्या स्वप्नासाठी तरी लढा. तरच आणि तरच छत्रपती संभाजी महाराजांचे रक्तरंजित चाळीस दिवस आणि त्यांचे बलिदान स्वराज्याच्या माती मातीसाठी सार्थकी लागेल. अरे त्यांनी एवढं चाळीस दिवस घातलेत, एवढे किती धर्मासाठी, आपल्या स्वराज्यासाठी. आणि आत्ताच्या तरुण पिढीतले मुलं आत्ताच्या तरुण पिढीतले मु मुलं एवढ्या छोट्या छोट्या वयामध्ये दारू, सिगरेट, ते विमल किती खातात, शरीराची किती नासाडी करतायत. अरे ज्यावेळेस संभाजी महाराज एवढे छोटे असताना किती सारे युद्ध ल जिंकलेत, किती त्यांचे उच्च विचार होते. उगा निसतत म्हणतात आम्ही शिवभक्त, आम्ही टिळा लावून हिंडू, शिवजयंती साजरी करू. याच्याने त्यांचे स्वप्न नाही पुरे होतीये, उलट त्यांचा अपमान करताय तुम्ही. त्यांचे स्वप्न जर का पूर्ण करायचे राहिले ना, एक एक घरात तरी एक शिवभक्त निघाला पाहिजे नाही, तेव्हा म्हटले जाते शिवाजी महाराजांचे भक्त मावळे जागे होत आहेत म्हणून. हे असं करून नाही चालणार. आत्ताच्या पोरींना पोरांना जेवढी समज पण नाही आहे तेवढे व्यसनाधीन होत आहेत. चाळीस दिवस कशासाठी काढले संभाजी महाराजांनी? आपल्या धर्मासाठी ना, हे धर्म व्यवस्थित राहावा म्हणून. त्या औरंग्याच्या समोर कधीच मान झुकली नाही. आणि आत्ताचे पोरं थोडं काही बिघडलं की लगेच आत्महत्या करतात. या पोरीने मला नकार दिला की लगेच आत्महत्या करतात. अरे एवढा हलकट हलकट झालंय तुमचं मन.
किती हलकट आहे. एवढे चाळीस दिवस काय तुम्ही दोन एक दिवससुद्धा काढते नाही हो. आणि कसं काय मी म्हणायचं तुम हो. हे नशेनेच माणूस वाईट वळणावर जाते. चुकून कधी जाऊ नका हे वाईट वळणावर, खूप वाईट आहे. जर का आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा खाली. परत अजून एकदा ऐकायला आवडेल तर मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार. जय शिवराय.